आला पिझ्झा पिझ्झा बुन्नी बुन्नी फिर खाड़ खाना न राया
आयला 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 आयला
आईला
तेच बघितलं मी, पागन पडलं मावर पण फिरले नाही त्याला. चल वरती किती. बघा मित्रांनो, बऱ्याच टायमाच्या नंतर आपल्याला एक पिलसा भेटलाय मीडियम साईजचा. बघा आज मित्रांनो वातावरण खराब आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पावसाळी सीझनमधून आपण पहिल्यांदा पाग मासेमारी करण्यासाठी जाणार आहोत. आता बोटींची मासेमारी सुरू झाली आणि आज जोराचा वारा सुटला, त्याच्यामुळे बोटीला सुट्टी भेटले. तर या सुट्टीच्या दिवशी आज आम्ही समुद्रामध्ये पाग मासेमारी करणार आहोत. आज माझ्याबरोबर प्रेमसन आहे आणि यश आहे, तिघे जण मिळून आजची आम्ही मासेमारी करणार आहोत. लोकेशन आमच्या घराच्या खालीच आहे, मागे घर आहे आणि समोर समुद्र आहे आणि वारा असल्यामुळे लाटा पण येतात. तर लाटांमध्ये आपण समोर दगडावरती जाणार आहोत आणि पाग मासेमारी करू. आता समुद्राची भरती सुरू झाली आहे, त्याच्यामुळे मासे किनाऱ्याच्या जवळ येतील. तर बघूया आज आपल्याला कोणकोणते मासे भेटतात. खूप एक्सायटेड आहोत कारण बोट सुरू झाल्यापासून आपण पाग मासेमारी केलीच नाही. तर बघूया आज कसे मासे भेटतात ते. चला असं चालू ठेवू. तर चला मित्रांनो, आता मी पाग मासेमारीला सुरुवात करतोय. पहिला आपला पाग गोळा करतोय आणि लाटा पण काय मग. चला आपला पहिला पाग फेकायला चाललोय.
चालू ठेव बंद करून.
मुजा आरपाट मुडा करते.
बघा मित्रांनो, खेकडा आलाय, चिंबोरा आलाय, चिंबोरा.
समोर आहे इंग्रज आहे पाणी उरला.
बघा मित्रांनो, शिंगाले आले, शिंगाली एक शिंगाली आले आणि एक चिंबोर राहिलोय. बघा शिंगाली आणि हे चिंबोर राहिलंय. शिंगाली आपण घेत नाही, ती जाऊ दे पाण्यामध्ये, शिंगाली आपल्याला नको. आणि हे बघा चिंबोर आपलं, लाटा जबरदस्त आहे. मुहूर्ताला आपल्याला चिंबोर मिळलं. तर मित्रांनो आपल्याला एक शिंगाली भेटली आणि एक चिंबोर भेटलाय. त्याच्या फंग्यामध्ये टोका भरतोय आणि आपण पुढे जाऊ. आज लाटा तुम्ही बघितल्या असतील किती खतरनाक आणते, भारी लाटा. बघा आपला बोनीचा चिंबोरा. अजून आपण पुढे पाग मारू न बघू काय होईल ते, कारण लाटा बेकार आण, एवढ्या मोठ्या मोठ्या लाटांना की आपल्याला पाण्याबरोबर वाहून नेतात.
मित्रांनो आता मी पुढच्या टोकेवरती जातोय, तिथे आपल्याला कॅमेरा घेऊन जाता नाही येणार कारण लाटा खूप आहे, त्याच्यामुळे मी एकटा जातो. मासा पडला तिथे, मासा सापडला की मी इथे घेऊन येईल. बघा मित्रांनो, चार पाच शिंगल आले, चार शिंगल आले एकाच टायमाला. मस्त मोठी साईज होती शिंगालीची, बघा जबरदस्त साईज आहे शिंगालीची. टाकू पाणी डायरेक्ट. मित्रांनो आपण शिंगालीसाठी नाही आलो, आपल्याला मोठा काहीतरी पकडायचं आहे त्याच्यासाठी आलोय. या शिंगाली आपण पुन्हा पाण्यामध्ये सोडून देऊ.
हम्म.
तीन शिंगाली भेटल्या, तीन. चला अजून पुढे जाऊ. लाटा जास्त मोठ्या आहे त्याच्यामुळे मासे नाही आले किनाऱ्याच्या जवळ. लाटांमध्ये कसा मासा दगडावरती मार खातो म्हणून जरा तो आतमध्ये पोहण्याचा प्रयत्न करतो, तरी सुद्धा हरकत नाही. आपण अजून वेगळ्या ठिकाणी जाऊन मासे पकडण्याचा प्रयत्न करू.
बघा मित्रांनो शिंगाल्या, नुसत्या शिंगाल्या येतात पागामध्ये. बघा एकच पाग मारला ना पागाने इंग्रज बघ. बघा मित्रांनो शिंगाल्या किती आल्यात. आपण शिंगाल्या घेत नाही तरी सुद्धा शिंगाल्या किती येतात बघा. बघा दोन, चार, आठ शिंगाल्या आल्यात, आठ मित्रांनो आठ शिंगाल्या आल्यात. या शिंगाल्या आपण पाण्यामध्ये टाकू. आज नुसत्या शिंगाल्या येतात. लांब इंग्रज मी ना वरतीच मारले त्या इंग्रजाला बाप.
माहिती आहे रुमाला तर जाता येईल ते.
हा तो आपण चला पुढे जाऊ.
आला पिझ्झा पिझ्झा बुन्नी बुन्नी किती खाड खाना न राया
बाहेर मारायला पावसाने
दादा जल्दी घे ना आता. ते रे
कसं लागले.
आयला.
तेच बघितलं मी, पागन पडलं मावर पण मिळले नाही त्याला. चल वरती किती ऐसा तुको ऐसा तुको ऐसा तुको.
चल वरती.
यस. बघा मित्रांनो, बऱ्याच टायमाच्या नंतर आपल्याला एक पिलसा भेटलाय मीडियम साईजचा. बघा आज मित्रांनो वातावरण खराब आहे, वारा सुटलाय, वादळ वारा चालू आहे, त्याच्यामुळे लाटा पण भयंकर येतात आणि त्याच्यामुळे आपल्याला मोठे मासे मिळणं खूप कठीण झालं आहे. शिंगाड्या भरपूर भेटतात पण आपल्याला शिंगाड्या नको, आपल्याला पिलसा किंवा साम म्हणजे वडा नाहीतर खाजरी एकरू या माशासाठी आपण ट्राय करत होतो. पहिला आपल्याला मीडियम साईजचा पिलसा भेटलाय, मस्त वाटलं. आणि लाटा तुम्ही बघितली असतील किती बेकार येतात. एक चिंबोर भेटलंय आणि एक हा पिलसा, दोन मासे. आणि शिंगाड्या तर आपण भरपूर सोडले. काय नाही, जाऊया अजून पुढे आणि बघू हळूहळू आपण पाग मारून मासे पकडण्याचा प्रयत्न करू.
चला मित्रांनो, अजून लाटीमध्ये जाऊ पाक मारला.
आयला आयला आयला
आवणार आवणार भाई आवणार. एक नंबर मित्रांनो बघा, आणखीन एक आपल्याला मीडियम साईजचा पिलसा भेटलेला आहे. पाहायला लागली लाटा बेकार येतात. बघा एक अजून मस्त पीस भेटलेला आहे. टोटल आपल्याला दोन पिलशे भेटले आणि एक चिंबोर आहे. एक नंबर मजा येते. आता पाऊस पण आलाय आणि लाटा तर बेकारच आहे. सुरुवातीपासूनच लाटा आपल्याला आढळतात.
इंग्रज
मित्रांनो बघा शिंगाली किती मोठी आले. मला वाटलं दुसराच मोठा मासा आला असेल. बघा खूप मोठ्या साईजची शिंगाली आहे, पण शिंगाली आपण घेत नाही, ती सोडून देऊ. आपण फक्त पिलशे आणि एकरू शोधायला आलो होतो. दोन भेटलेत आपल्याला, बघू अजून एखाद पाक मारून पुढे काय भेटलं तर भेटलं.
बघा मित्रांनो, पुन्हा एकदा शिंगाल्यांचा पाऊस. हो बोलो, शिंगाले भरपूर येत आहेत, आपल्या शिंगाले नको आहेत तरी सुद्धा शिंगाले जाम येतात. त्याच्यामुळे आता आपण घरी जाऊ. उगाच आपल्याला शिंगाले नाही घ्यायचे तर पाग मारून काय फायदा नाही. शिंगाल्या जाम आहेत, तीन जाईल पाऊल आहे बघा, चार पाच गेली, सात आठ शिंगाले आल्या. जेव्हा आपल्याला शिंगाल्या पकडायच्या असतात तेव्हा कमी भेटतात आणि आज आपल्या शिंगाल्या नाही पकडायच्या तरी सुद्धा भरपूर येत आहेत. चला मित्रांनो, आता आपण घरी जाऊ. बघू आजचे मासे काय काय भेटले दाखवतो. दोन पिलशान मीडियम साईजचे आणि एक चिंबोर आहे. बघा हे पिलशे भेटले आणि दोन आणि एक चिंबोर आहे. जास्त मासे नाही भेटले. शिंगाल्या तर आपण भरपूर पकडल्या असत्या, चाळीस पन्नास शिंगाल्या तर आपल्याला अशाच पागामध्ये आले होते, आपण त्या सोडून दिल्या. आज आपल्याला शिंगाल्या नव्हत्या पकडायच्या म्हणून सर्व सोडून दिल्या. बघू नेक्स्ट टाइम जर शिंगाली पकडायला आलो तर भरपूर पकडून दाखवू.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली? आज माझ्याबरोबर यश होता आणि प्रेमसन होता. प्रेमसन गेला घरी, आम्ही दोघे जण शेवटपर्यंत होतो. आणि आजची आपली कॅच मासे जास्त भेटले असते मासे, पण त्या शिंगाल्याच भेटत होत्या, म्हणून आम्ही आता चाललो घरा. तर मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली, आजच्या लाटा कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.